छत्रपती शाहूराजे प्रतिष्ठानच्या वतीने अली हजरत इमाम कासिम मदरसा येथे रोजा इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले होते.
छत्रपती शाहूराजे प्रतिष्ठानतर्फे अली हजरत इमाम कासिम अरबी मदरसा इथं रोजा इफ्तार पार्टी संपन्न झाली. यावेळी संस्थापक देवा उघडे, आयाज शेख, सोहेल शेख, शानवाज शेख, परवेज शेख, जावेद शेख, समीर शेख, अनिस शेख, अरबाज शेख, आझम शेख, अख्तर शेख तसंच प्रतिष्ठानचे सचिव कांत उघडे, सचिन वाघमारे, विश्वास शिंदे, सिद्धांत बाबरे, राजदीप तळभंडारे, रोहित बाबरे, उमेश पवार, आकाश कांबळे, आतिश वाघमारे, दया गायकवाड, विकास चौधरी, प्रतीक बुवा लोकरे, प्रवीण गायकवाड तसंच बहुसंख्येनं कार्यकर्ते उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन युवराज बडेकर यांनी केलं, तर आभार ॲडव्होकेट अजय रणशृंगारे यांनी मानले.
सालाबादप्रमाणे याही वर्षी अली हजरत इमाम कासिम सवारी अरबी मदरसा येथे रोजा इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आले होते. या रोजा इफ्तार पार्टीस येथील सर्व मुस्लिम बांधवांनी सहभाग नोंदवल्याबद्दल त्यांचे आभार व या पवित्र महिन्यात सर्व त्यांच्या हातून चांगले काम घडलेले आहे व यापुढे घडो. उद्या ईदच्या त्यांना ॲडव्हान्समध्येच खूप खूप शुभेच्छा देतो.